हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, धर्म, संस्कृती आणि न्यायासाठी आयुष्य वेचणारे महान योद्धा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. त्यांच्या पराक्रमाने स्वराज्याचं स्वप्न साकार झालं आणि अखेर रायगडाच्या कुशीत 6 जून 1674 रोजी झाला एक भव्य दिव्य सोहळा. तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या अविरत या यूट्यूब चॅनेलवर, जिथं आपण मराठी इतिहास, संस्कृती आणि पवित्र स्थळांची माहिती घेऊन येतो, अगदी आपल्या भाषेत. आजच्या या विशेष भागात आपण पाहणार आहोत महाराष्ट्राच्या इतिहासातील एक सुवर्ण क्षण, तो म्हणजे राज्याभिषेक सोहळा. शत्रूंच्या छावणीत घुसून रणभेरी वाजवणारा योद्धा, जनतेच्या मनात परमेश्वरासारखा बसलेला राजा आणि संपूर्ण भारतभूमीला स्वराज्याचा मंत्र देणारे आपले राजे म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. शब्द अपुरे पडतील. महाराजांची ओळख म्हणजेच महाराष्ट्राचा आत्मा, मराठी मनाचा अभिमान आणि संपूर्ण भारताचे गौरव शिरोमणी. आज आपण जाणून घेऊया त्या ऐतिहासिक दिवसाची कथा, ते म्हणजे शिवराज्याभिषेकाची, ज्या दिवशी हिंदवी स्वराज्याचं स्वप्न प्रत्यक्षात उतरलं. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊंच्या पोटी जन्मलेला हा बालक बालपणापासूनच ध्येयवादी होता. लहानपणापासूनच त्यांनी रणकौशल्य, राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांचं शिक्षण घेतलं. दख्खनमधल्या निसर्गसंपन्न पण राजकीयदृष्ट्या अस्थिर भूभागात त्यांनी स्वराज्य स्थापनेचं स्वप्न पाहिलं. केवळ 16 वर्षांचे असतानाच त्यांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्य स्थापनेच्या कार्यास आरंभ केला. अफजल खान वध, प्रतापगड विजय, सुरतेची मोहीम, आग्र्याहून सुटका आणि गडकोटांची एकामागून एक मोहिमा या साऱ्यामुळे शिवरायांचा लौकिक वाढत गेला. पण या सगळ्या विजयांवर शेवटचं शिक्कामोर्तब करणारी घटना म्हणजे त्यांचा राज्याभिषेक. जेवढा ऐतिहासिक तेवढाच प्रेरणादायी. शिवराय अनेक किल्ल्यांचे स्वामी झाले, परंतु राजा म्हणून त्यांची ओळख व्हावी, हिंदवी स्वराज्य अधिकृत घोषित व्हावं यासाठी राज्याभिषेक आवश्यक होता. तसेच ब्राह्मण समाज, परकीय सत्ता आणि प्रजेच्या मनात एक नवा विश्वास निर्माण करायचा होता. रायगडाची निवड झाली ती राजधानीसाठी. गडाला नवी झळाळी दिली गेली. पाण्याचे टाक, राजसभा, होम हवनासाठी वेगळ्या जागा, सगळं सुयोग्य बनवलं गेलं. महाराजांचे बालपण, त्यांचे स्वराज्य स्थापनेचं स्वप्न आणि त्यासाठी केलेला संघर्ष हे सर्व त्यांच्या राज्याभिषेकाच्या पार्श्वभूमीला महत्त्वाचे घटक आहेत. त्यांनी मावळ्यांच्या मदतीने स्वराज्य उभारले आणि त्याला वैधतेचा आधार देण्यासाठी राज्याभिषेकाची योजना आखली. राज्याभिषेकाच्या तयारीसाठी महाराजांनी भवानी मातेच्या दर्शनासाठी प्रतापगडावर जाऊन 1.25 मन सोन्याची छत्री अर्पण केली. 28 मे रोजी त्यांनी प्रायश्चित्त केले जानवे परिधान केले आणि दुसऱ्या दिवशी दोन राण्यांबरोबर पुनर्विवाह विधी केला. या विधीमध्ये गागाभट्टांना 7000 होन तर इतर ब्राह्मणांना मिळून 17,000 होन दक्षिणा म्हणून दिली. 6 जून 1674 रोजी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला रायगड किल्ल्यावर राज्याभिषेक सोहळा पार पडला. या दिवशी पहाटे उठून मंत्रोच्चार आणि संस्काराबरोबर आंघोळ करून कुलदैवतेला स्मरून राज्याभिषेक सुरू झाला. गागाभट्ट आणि इतर ब्राह्मणांना यावेळीही आभूषणे आणि वस्त्रे भेट म्हणून देण्यात आली. महाराजांनी शुभ्र वस्त्र परिधान केले होते. गळ्यात फुलांच्या माळा घातलेल्या होत्या. राज्याभिषेकात राजाचा अभिषेक आणि डोक्यावर छत्र धरणे हे दोन प्रमुख विधी होते. सोन्याने मढवलेल्या मंचावर महाराज बसले. शेजारी उपरण्याला साडीचे टोक बांधलेली सोयराबाई दुसऱ्या मंचावर, तर बाल संभाजीराजे मागे बसले होते. अष्टप्रधान मंडळातील 8 प्रधान गंगेसारख्या विविध नद्यातून आणलेले पाण्याचे जलकुंभ घेऊन उभे होते. त्यांनी त्या जलकुंभांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर अभिषेक केला. त्यावेळी मंत्रोच्चारण केले जात होते आणि वाद्य वाजवली जात होती. सुवासिनींनी पंचारती ओवाळली. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल रंगाचे वस्त्र परिधान केले. जड जवाहीर अलंकार परिधान केले. गळ्यात फुलांचे हार घातले. एक राजमुकुट घातला. राज्याभिषेकाचे दालन हिंदू परंपरेनुसार 32 शकून चिन्हांनी सजवलेले होते. कृष्णाजी अनंत सभासद यांनी लिहिलेल्या ग्रंथात आलेले वर्णन 32 मन सोन्याचे 14 लाख रुपये मूल्य असलेले भव्य सिंहासन सोन्याच्या पत्र्याने मढवलेले होते. छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनावर आरूढ झाले. 16 सवाष्णींनी त्यांना ओवाळले. ब्राह्मणांनी मोठ्या स्वरात मंत्रांचे उच्चारण केले. प्रजेनी महाराजांना आशीर्वाद दिला. सोन्या चांदीची फुले उधळली गेली. विविध तालवाद्य सूरवाद्यांच्या जयघोषात आसमंत भरून गेले. ठरल्याप्रमाणे प्रत्येक गडावरून तोफा टाकल्या गेल्या. मुख्य पुरोहित गागाभट्टांनी पुढे येऊन राजांच्या डोक्यावर मोत्याची झालर ठेवत शिवछत्रपती म्हणून उच्चार केला. राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जणांना खूप धन भेट म्हणून दिले. त्यांनी एकूण 16 प्रकारचे महादान केले. त्यानंतर विविध मंत्रीगणांनी सिंहासनापुढे जाऊन राजांना अभिवादन केले. छत्रपतींनी त्यांना या प्रसंगी विविध पदे, नियुक्तीपत्रे, धन, घोडे, हत्ती, रत्ने, वस्त्रे, शस्त्रे इत्यादी दान केले. राज्याभिषेकावेळी अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली. या मंडळात खालील प्रमुख पदाधिकारी होते. पंतप्रधान पेशवा मोरोपंत त्रिंबक पिंगळे, पंत अमात्य रामचंद्र निळकंठ, पंत सचिव सुरनीस अनाजीपंत दत्तो, मंत्री वाकनीस दत्ताजीपंत त्रिंबक, सेनापती सरनोबत हंबीरराव मोहिते, पंत सुमंत रामचंद्र त्रिंबक या मंडळांच्या स्थापनेने राज्यकारभार अधिक संघटित आणि प्रभावी झाला. राज्याभिषेकानंतर काही ब्राह्मणांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यामुळे महाराजांनी 24 सप्टेंबर 1674 रोजी निश्चलपुरी गोसावी यांच्या हस्ते दुसरा राज्याभिषेक केला. या अवैदिक पद्धतीच्या राज्याभिषेकाने त्यांनी ब्राह्मणी धर्माच्या बंधनांना झुगारून लावले. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा हा केवळ एक धार्मिक विधी नव्हता, तर तो स्वराज्याच्या स्थापनेचा अधिकृत आणि ऐतिहासिक क्षण होता. या सोहळ्याने मराठा समाजाची स्थापना झाली आणि हिंदवी स्वराज्याचा पाया घातला गेला. छत्रपती शिवाजी महाराजांचे कर्तृत्व, त्यांची दूरदृष्टी आणि प्रजेप्रती असणारे प्रेम यांचे हे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा केवळ इतिहासातील एक प्रसंग नसून तो आपल्याला स्वाभिमानाने जगण्याचा संदेश देणारा क्षण आहे. अशा थोर इतिहासाची ओळख आपल्याला प्रेरणा देण्यासाठीच आवश्यक आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली संस्कृती आणि इतिहास यांची माहिती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.